अरे बाप रे, एवढ्या फेसबुक रिक्वेस्ट! हे बघ ताई, हा तुझ्या क्लासमधला आहे ना दीपक, त्याने तुला रिक्वेस्ट पाठवली आहे, बघ तर खरं. पण तू कुणाच्याच रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करत नाहीस का? तर भाऊजींना आवडत नाही म्हणून. भाऊजींसारखे तुझेही विचार बुरसटले असे वाटते. जाऊ दे, स्नेहा अदितीला म्हणाली. अगं, जी गोष्ट आपल्या नवऱ्याला आवडत नाही ती करायचीच कशासाठी? यांना मी सोशल मीडियावर आलेले आवडत नाही आणि परपुरुषांशी बोललेले आवडत नाही, हे माहिती आहे ना तुला? मग उगाच कशाला फेसबुक रिक्वेस्ट स्वीकारून आपल्या घरात वाद निर्माण करायचा? अदिती समजूतदारपणे म्हणाली. पण ताई, तू तर लग्न झाल्यापासून अगदी भाऊजींच्या शब्दाबाहेर जात नाहीस, त्याचा फायदा भाऊजी घेतात असेच मला वाटते. अगं, मुलं किती मोठी झाली आहेत तुझी, आता कशाला हवंय तुला कशाचं बंधन? तुला हवं तसं तू वागू शकतेस ना. पण नाही, भाऊजींना आवडत नाही म्हणून तू परपुरुषांशी बोलण्याचं टाळतेस आणि अगदी मन मारून जगतेस, स्नेहा म्हणाली. ए स्नेहा, नाही या, हे वाक्य तू जरा चुकीचं बोलतेस. मी मन मारून वगैरे काही जगत नाही. कुणी सांगितलंय तुला? परपुरुषांमध्ये बोलले तरच आपण आधुनिक असतो का? किंवा आपल्या बायकोशी पुरुष फ्रेंड असलेले ज्या नवऱ्याला आवडतात तेच नवरे आधुनिक विचारांचे असतात आणि बायकोला स्वातंत्र्य वगैरे देतात, असे काही नसते. हे साफ खोटं आहे. प्रत्येक व्यक्ती स्वभावाने वेगळा असतो आणि लग्नानंतर आपल्या जोडीदाराला खुश ठेवत हे नातं सांभाळावं लागतं. मला याने दुसरे कोणतेच बंधन कधीच घातले नाही आणि आईबाबांची ते मुलासारखी सेवा करतात. मी परपुरुषासोबत बोललेले त्यांना आवडत नसले तरी तेही कधीच कुठच्याही स्त्रीशी विनाकारण बोलत नाही. कामानिमित्त होतेच माझेही ऑफिसमध्ये पुरुषांशी बोलणे, तेव्हा कुठे ते काय बोलतात? फक्त सोशल मीडियासारख्या आभासी दुनियेवर त्यांचा विश्वास नाही, बस इतकंच, अदिती म्हणाली. पण बघच तू, ईशानशी लग्न करून सुखाचा संसार करून मी भाऊजींचे हे मत खोडून काढते की नाही ते, स्नेहा म्हणाली. लांबूनच दोघा बहिणींचे संभाषण ऐकून मोहित हसत स्नेहाजवळ येऊन म्हणाला, सोशल मीडियाचा अतिवापर हा घातक आहे, हे एक दिवस तुझ्या नक्की लक्षात येणार. सोशल मीडियावरचे फ्रेंड्स येणार नाहीत तेव्हा तुझ्या मदतीला, हा तुझा भाऊजी आणि ताईच मदतीला असेल तुझ्या. फेसबुक फ्रेंड असलेल्या ईशानशी स्नेहाचा विवाह अगदी थाटात पार पडला. दोघेही अगदी आधुनिक विचारांचे असल्यामुळे दोघांची मते एकमेकांना पटत होती. लग्नानंतरचे थोडे दिवस अगदी गोडी गुलाबीत गेले.
लग्नाच्या दोन महिन्यानंतर मात्र एके दिवशी सकाळी सकाळी स्नेहा अदितीकडे येऊन तिच्या गळ्यात पडून धाय मुकलून रडू लागली. अगं काय झाले स्नेहा तुला, का रडतेस तू? अदितीने घाबरून विचारले. ताई, नाही राहायचे मला ते ईशानसोबत, त्याचे माझ्यावर प्रेमच नाहीये, दुसऱ्याच कोणावर तरी त्याचे प्रेम आहे, स्नेहा म्हणाली. अगं वेडी आहेस का तू, असे कसे होईल? प्रेम नसते तर त्याने तुझ्याशी लग्न का केले असते? अदिती म्हणाली. अगं ताई, मी माझ्या डोळ्यांनी पाहिले, रोज तू कुणाशी तरी चॅटिंग करत असतो आणि मी आले की डिलीट करतो. हे बघ, हा मी स्क्रीनशॉट घेतलाय, स्नेहा रडत रडत म्हणाली. तू आधी शांत हो बरं, ईशानला इथे बोलून खरं काय ते पाहूया, मोहित म्हणाला. मोहितने ईशानला फोन केला. ईशान जराही विलंब न करता मोहितच्या घरी आला. तो आल्यावर स्नेहा म्हणाली, आधी मला फेसबुकवरून पटवले आणि आता दुसऱ्या कोणाला तरी पटवतोय हा. बघ, स्क्रीनशॉट घेतलाय मी याच्या चॅटिंगचा. हो हो, मी पाहतोय ही कोणाला तरी पटवते ते, ईशान रागाने म्हणाला. काय काय बोलतोयस तू हे? स्नेहाने विचारले. खरं तेच बोलतोयस. हा बघ, मी पण स्क्रीनशॉट घेतलाय. काय म्हणत होतीस तू चॅटिंगमध्ये? यातले ईशानला काही कळू देऊ नका प्लीज. आणि तिकडूनही रिप्लाय येतोय, अजिबात नाही, त्याला यातलं काही कळणार नाही, ईशानने सांगितले. बघू तो मोबाईल इकडे, असे म्हणून स्नेहाने ईशानच्या हातातील मोबाईल घेतला आणि तिला संभाषण वाचल्यावर लक्षात आले की तिने ईशानसाठी भिशीच्या पैशातून बाईक बुक केली होती. हे तिला ईशानला आत्ताच कळू न देता त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी सरप्राईज द्यायचे होते. म्हणूनच तिने शोरूममध्ये आलेल्या मेसेजला असा रिप्लाय दिला होता. हे तिने आता सगळ्यांना सांगितले आणि त्या नंबरवर कॉल करून सिद्ध देखील करून दाखवले. सॉरी म्हणत ईशानने कान पकडले. पण स्नेहा म्हणाली, तुझ्या स्क्रीनशॉटचे उत्तर दे आधी. ईशानने स्नेहाला त्या नंबरवर कॉल करायला सांगितले. स्नेहाने ईशानच्या स्क्रीनशॉटवरील नावाने सेव्ह असलेल्या नंबरवर कॉल केल्यावर ईशानच्या खिशातच मोबाईल वाजत होता आणि तिला समजले की ईशान मुद्दाम हे सगळं करत होता. लग्न म्हणजे काही पोरखेळ नाही. आज तुम्ही दोघेही फार चुकीचे वागलात. एवढ्या तेवढ्या कारणांवरनं भांडत बसला. तुम्ही दोघं असे वागाल तर तुमच्या मुलांवर काय संस्कार करणार? ते काही नाही, यापुढे असे चालणार नाही, अदिती तावातावाने दोघांना म्हणाली.
सॉरी ताई, यापुढे असे नाही होणार, ईशान समजुतीच्या सुरात म्हणाला. हो ताई, सॉरी. आणि कॉंग्रॅच्युलेशन्स भाऊजी, तुम्ही जिंकलात. सगळे नवरे एकसारखे असतात हे आलंय आता माझ्या लक्षात. त्याचबरोबर सोशल मीडिया ही आभासी दुनिया आहे. त्याचा योग्य वापर करून सरप्राईजेस देणे कटाक्षाने टाळावे हे मी आता मान्य केलं, स्नेहा शर्मेने मान खाली घालून म्हणाली. पण तुम्ही दोघे या आभासी दुनियेपासून लांब राहा आणि सुखाने संसार करा. सुखी संसाराचे गुपित एकमेकांच्या आवडीनिवडी जपण्यात असते, एकमेकांशी स्पर्धा करण्यात नसते, मोहित म्हणाला. हो भाऊजी, असे म्हणत स्नेहा आणि ईशाननी चुकलं म्हणून मोहितचे पाय पकडले. खरोखर नवरा म्हणजे नवराच असतो. तुमचा काय आमचा काय, सगळ्यांचा सारखाच असतो. पटलाय ना तुम्हाला? कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला याची कथा कशी वाटली? कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.